जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शहर टाकळी येथे आकाश कंदील कार्यशाळा सुरू आहे. तर त्या शाळेचे शिक्षक इंगळे सर आपल्याला मार्गदर्शन करतात.
हां, नमस्कार. मी इंगळे सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शहर टाकळी या ठिकाणी आम्ही आकाशकंदील बनविणे कार्यशाळा आयोजित केलेली आहे. तर हे पहा, सर्व आमच्या शाळेचे विद्यार्थी गटागटामध्ये बसलेले आहेत आणि आकाशकंदील असे सुंदर असे आकाशकंदील बनवत आहेत. हे पहा, हे आराध्या देशमुखनं आकाशकंदील बनवलेलं आहे. तिनं बरंचसं साहित्य, ही लेस आणलेली आहे, आणखी काय आणलेलं आहे? हे त्यानंतर हे काय, हे गोटी पेपर, या ठिकाणी स्टार आणलेले आहेत. हे पहा, या मुलीनं सानवीनं का असा आकाशकंदील बनवलेला आहे. पहा, आणखी बनवित आहे. असे भरपूर विद्यार्थी आहेत तिथं आकाशकंदील बनवत आहेत. ए, झालं का आकाशकंदील बनवून तुमचे? तुझं पाहू दे का काय बनवलं ते ना. सुंदर असं ग्रीटिंग तयार केलेलं आहे. पहा, दिवाळीचं ग्रीटिंग तयार केलेलं आहे. अजून काय आहे का? हा. ए, तू दाखव का तू. हा, कशी एक कल्पना आखलेली आहे. तिथं तिनं असं रेषा रेषा पेन्सिल आखून घेतलेल्या आहेत. त्यानंतर हे असे कट करणार, कट करून असा गोल बनवून बरोबर आकाश कंदील लावणार. कसं वाटतं, मजा येते का?